हवेली तालुक्यातील थेऊर येथील राईज अँड शाईन कंपनीच्या ऑल कंपाऊंडमुळे पाण्याचे प्रवाहाचे नैसर्गिक स्रोत बंद झाले. त्यामुळे सोमवारी 15 सप्टेंबरला पडलेल्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. यावेळी ग्रामपंचायत हद्दीतील पीक संपूर्ण पाण्याखाली जाऊन 20 ते 25 लाखांचं आर्थिक नुकसान झाले, असा आरोप करत शेतकऱ्यांनी थेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार केली. थेऊर फाटा येथील एका कार्यक्रमात अजित पवार 18 सप्टेंबरला आले होते. यावेळी प्रथमेश काकडे, बबन काकडे, अजय काकडे, विजय काकडे, राजू पठाण, लक्ष्मण काकडे, प्रथमेश काकडे, बाळासो काकडे, ऋषिकेश काकडे, रामभाऊ काकडे, पांडुरंग काकडे, नारायण काकडे, किरण काकडे या शेतकऱ्यांनी लेखी तक्रार केली. या तक्रारीत म्हटलंय की राईज अँड शाईन कंपनीने त्यांच्या शेतीभोवती बांधलेल्या ऑल कंपाऊंडमुळे परिसरातील नैसर्गिक पाण्याचा निचरा पूर्णपणे अडकला. परिणामी आजूबाजूच्या शेतात आणि घरात मोठ्या प्रमाणात पाणी साचून जवळपास सुमारे 20 ते 25 लाखांचं आर्थिक नुकसान झाले. कंपनीने पॉलीहाऊसच्या पाण्याची कोणतीही योग्य व्यवस्था केली नाही. त्यामुळे दरवर्षी पाणी साचून पिकांचं मोठं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना तब्बल 3 महिने शेती पडीक ठेवावी लागते. संतप्त शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तक्रार करूनही कंपनीकडून तातडीने उपाययोजना करण्याची आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. या प्रकरणाबाबत संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते पोलीस प्रशासनाचा धाक दाखवून दमदाटी करून भीती दाखवत आहेत, असा आरोप शेतकऱ्यांनी केला. दरम्यान स्थानिक नागरिकांनीही शेतकऱ्यांना पाठिंबा देत प्रशासनाला तातडीने हस्तक्षेप करण्याचं आवाहन केलं. तसेच यावर तत्काळ कार्यवाही झाली नाही तर आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला.